ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. मुक्तिदायक शरण रक्षक नित्यमूर्ती बसवेशा, भक्तिभावे चरण कमली नित्यवंदितो हे पिता. ज्ञानहीन हा मानव जन्म शाप समजुनी कष्टलो, अज्ञान हर गुरु म्हणून आपुले चरण मी धरिलो. आपुली करुणा मम जीवनाची रक्षा म्हणून मानितो, मुक्ती प्रकाश उजळविणारी शक्ती म्हणून मानितो. मोहरहित तू ज्ञान भरित तू परमशांतीचा धाम तू, रक्षा मा करन सोडता देव करुणानंदना. काम क्रोधाचे मळधुनी भक्ती जली मज नाउनी, ज्ञान वस्त्र मम मनाने सोनी अर्पावे देवचरणी. आपुले चिन्मय ज्ञान मज मार्गदर्शक दीप्ती, आपुल्या ममतेचे हृदय मंदिर मज शांतीचा मंडप. आपुले पावन चरण युग्म हे भव पार करण्यात नावही, हे दयाधन स्मरण तुमचे अमृतधार जीवनाचे. तुम्ही खेळविणारी बाहुली मी वीणा तुमच्या हातातली, तुम्ही ममतेने पोषिता माझ्या जीवनी वीणानाद. मंत्र पुरुष हे शांती चंद्र हे दुरित तिमिरास भानु तुम्ही, नित्य करीतो गुणगान तुमचे सच्चिदानंद सुख. मुक्तिदायक शरण रक्षक नित्यमूर्ती बसवेशा, भक्तिभावे चरण कमली नित्यवंदितो हे पिता, नित्यवंदितो हे पिता.
फोन कुठं?
जय गुरु बसवेश, हर हर महादेव. विश्वगुरु बसवेश्वर महात्मा की जय. सकल शरण संतों की जय. शरणु शरणार्थी.